गुलीगत पॅटर्न ठरला बिगबाॅस मराठी पाचव्या पर्वाचा विजेता. यंदा कलाकारांच्या खेळीपेक्षाही सहभागी स्पर्धकांच्या डायलॉगमुळे बिगबाॅस मराठीचा पाचवा सीझन खूप चर्चेत राहिला. तर याबरोबरच या पर्वाचा होस्ट रितेश देशमुखमुळे या सीझनला चार चांद लागले. रविवारी या पर्वाचा फिनाले पार पडला. या सत्तर दिवस चाललेल्या या शोचा विजेता सुरज चव्हाण हा ठरला आहे. तर अभिजित सावंत हा या शोचा उपविजेता ठरला आहे. या सीझनमध्ये शोच्या टी आर पीने सर्व रेकॉर्ड तोडले आहेत. बिगबाॅस मराठीच्या पाचव्या पर्वाला प्रचंड यश मिळाले आहे. हे यश पाहून सलमान खानने रितेशचं विशेष कौतुक केलं आहे. सलमानने रितेश देशमुखसोबत व्हिडिओ कॉलद्वारे मराठीतून संवाद साधला आहे. यावेळी तो म्हणाला, रितेश भाऊ लय भारी होता यावर्षी बिगबाॅस मराठीचा पाचवा सीझन. एक नंबर होस्टिंग झाली. तुम्ही सर्वांना वेड लावलं. तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. अठ्ठावीस जुलैपासून बिगबाॅस मराठीच्या पाचव्या सीझनला सुरुवात झाली होती. एकूण सोळा स्पर्धकांनी प्रवेश केला होता. पुरुषोत्तमदादा पाटील, योगिता चव्हाण, निखिल तांबले, इरिना रुडाकोव्हा, घनश्याम दरोडे, वैभव चव्हाण, पंढरीनाथ कांबळे, वर्षा उसगावकर, अरबाज पटेल, धनंजय पवार, अंकिता वालावलकर, निक्की तांबोळी, जान्हवी किल्लेकर, अभिजित सावंत, सुरज चव्हाण, आर्या जाधव या स्पर्धकांनी अठ्ठावीस जुलै रोजी बिग बॉसच्या घरात एंट्री केली. त्यानंतर संग्रामने वाईल्ड कार्ड एंट्री घेतली. पण यातील एक एक करून दहा स्पर्धक एलिमिनेट होत गेले.